हॅलो, नमस्कार आणि तुमचं स्वागत करते आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आता कसं गरमी चालू झालेली आहे आणि गरमीमध्ये काय होतं, आपले जरा शरीरावरती खूप जास्त फॅट आहे तो आपण सहन करू शकतो, पण ना आपल्या मांड्यांची चरबी खूप मोठी असते तर तिथे आपल्याला चालायला त्रास होतो किंवा आपल्याला त्या घासतात आणि गरमीने पूर्ण लाल लाल पण होऊ शकतात, खूप त्रास होतो आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला औषधी क्रीम वगैरे मतलब असं काय वापरावं पण लागतं की एवढा त्रास होतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर मी आज छान अशा चार ते पाच एक्सरसाइज तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या एक्सरसाइज आहे ना कधीही करू शकतो आपण, असं बसलेलो आहे आपण कोणासोबत गप्पा करतोय तेव्हाही तुम्ही करू शकता. असं काही याला बंधन नाही की तुम्ही जेवण झाल्यावर करा की जेवणाच्या अगोदरच करा, असं पण नाही. तुम्हाला जसं पण वेळ भेटला तसा दिवसातनं तुम्ही दोन टाइम पण या एक्सरसाइज करू शकता आणि दोन चार दिवसातच तुम्हाला असं छान रिझल्ट भेटेल की वाटेल की हा माझ्या मांड्यांची साईज कमी होत चालली, आता माझ्या मांड्या घासायला कमी झालेल्या आहेत, असं खरंच वाटेल. आणि नॅचरल पद्धतीने होणार, तुम्हाला मलम वगैरे ह्या गोष्टी लावायचं काम पडणार नाही, चालायला देखील त्रास होणार नाही. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण कोणत्या अशा चार पाच एक्सरसाइज आहेत त्या बघूया आणि तुम्हाला पण या करायच्या आहेत. जर तुमच्या मांड्यांची साईज खूप मोठी आहे ना, तुम्हाला चालायला त्रास होतोय ना, तर तुम्ही ह्या एक्सरसाइज नक्कीच करायच्या आहेत. तुम्हाला साडीच्या आतून ड्रेसच्या आतून लेगिन्स वगैरे घालतो आपण, त्या शॉर्ट्स वगैरे घालतो, ते घालायचं पण काम पडणार नाही. तर आता करायचं काय, सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने बसलेलो आहे आपण, ठीक आहे. तर आपण अशा पद्धतीने इथे बसलेलो आहे ना, तर आता आपल्याला करायचं काय, तर आपल्याला हात असे ठेवायचे आणि पाठ आणि कंबर सरळ करायची. आता इथे तुम्ही कसं बसल्याच बसल्याच करायचे आहेत ना ह्या, तर कुठेही बसू शकता, असं काही नाही की मॅटवरती बसायचं का खाली बसायचं वरती, असं पण नाही. तुम्ही बेडवरती बसून पण तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर करू शकता. अशा पद्धतीने आपण पाय असे ओपन ठेवलेले आहेत आपले दोन्ही पण, म्हणजे एकावर एक असं असं मोस्टली आपण असं बसतो, असं नाही बसायचं आपल्याला. अशा पद्धतीने पायामध्ये अंतर अंतर पण नाही, बस असं ओपन करून ठेवायचे पाय आणि हात असे मागे ठेवायचे, कंबर पाठ सरळ ठेवायची. प्रत्येक एक्सरसाइजमध्ये पाठ कंबर सरळ ठेवणे आणि श्वास घेणे, श्वास सोडणे ह्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या असतात, तेव्हा आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. आता इथे करायचं काय, जस्ट आपल्याला एक दोन, आता इथे मी गेलं काय, पहिले हा पाय माझा आतला पाय होता, उजवा पाय बाहेर होता आणि बाहेरचा पाय आतमध्ये होता. जेव्हा मी चेंज केलं तेव्हा पाय माझा ऑटोमॅटिक चेंज झाला. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता तुम्हाला कळलंय का बघते, नाहीतर एक दोन असे दोन स्टेप आहेत त्या मी तुम्हाला एकदम आरामात करून दाखवते. आता पाय माझे असे, आता इथे डावा पाय समोर आहे माझा, तर मी पाठ आणि कंबर अगदी सरळ स्ट्रेटमध्ये ठेवलेली, हात पाठीमागे, हा पाय मी असं लांबून दिला, हा पाय मी असा लांबून दिला आणि परत डावा पाय आतमध्ये घेतला आणि उजवा पाय बाहेर आला, ऑटोमॅटिक आला ना. आता उजवा पाय बाहेर गेला, डावा पाय बाहेर गेला, आता उजवा पाय ऑटोमॅटिक बा आतमध्ये आला आणि डावा बाहेर गेला. या ही स्टेप आपल्याला करायची ॲटलिस्ट तुम्ही तीस वेळेस, चाळीस वेळेस, पन्नास वेळेस पण करू शकता, काही असं कठीण नाही आहे, आरामात होऊ शकते, किती पण वेट असलं मांड्यांचं तरी पण. आणि याच्याने आपल्या मांड्यांची चरबी तर कमी होतेच, पण आपल्या पोटावरती पण दाब होतो आणि कमरेवरती पण, म्हणजे आपल्या ह्या गोष्टी पण आपल्या कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. आता खूपच जास्त चरबी, थोडंफार पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, जेवणावरती कंट्रोल ठेवायचं, ह्या गोष्टी पण आपल्याला करायच्या, म्हणजे त्या गोष्टी पण आपल्याला फायदा करतील की आपल्या ह्या एक्सरसाइज करतोय म्हणून. आता नेक्स्ट एक्सरसाइज आपण कशी करणार आहोत, तर आपल्याला करायचं काय, इथे पाय असे लांबून द्यायचे, एक दोन तीन चार पाच, अप अँड डाऊन करायचं दोन्ही पायाला, सहा सात आठ नऊ दहा. आता हे झालं दोन्ही पायाचं. आता आपल्याला सोबत दोन्ही पाय करायचे अशा पद्धतीने, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अँड रिलीज. आता आपल्याला नेक्स्ट करायचं अशा पद्धतीने, एक म्हणजेच आपल्याला आपल्या पायावरती हा पाय अर्धा ठेवायचा आणि अशा पद्धतीने करायचं, एक दोन तीन, जेवढं होईल तेवढं आपल्याला स्पीड वाढवायचा, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अँड रिलीज. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन करायची, पाय लांबून द्यायचा आणि अशा पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अँड रिलीज. आता आपल्याला पाय असे आपण ठेवलेले आहेत. आता थोडंसं पुढे येते, आपल्याला काय करायचंय, एक दोन गोल सर्कल बनवायचं आपल्या पायाचं अशा पद्धतीने, असं पुढे जायचं आणि असं पाय फैलवून असं यायचं, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. याच्याने होतंय काय, आपल्या मांड्यावरती पण दाब येतो, असं बेन होणार आहे आपल्याला स्टार्टिंगला, उचलणार नाही मांड्या, तरी पण एक असा सर्कल आपल्याला करायचाच आहे. आणि आपलं खालचं वटीपोट असतं ना, त्याच्यावरती पण ताण निर्माण होतो, तर त्याच्यामुळे आपल्या पोटाची साईज पण कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. आता मी ह्या पोझिशनला टेन काउंट केलं. आता मला अशा पद्धतीने करायचं आहे, आतून, आता बाहेरून आतून बाहेरून आतमध्ये यायचं, एक दोन, पहिले आपण मी ह्या पोझिशनला केलं होतं, आता ह्या पोझिशनला चार पाच सहा सात आठ नऊ दहा अँड रिलीज. आता इथे बटरफ्लाय पण आपण करू शकतो, पाठ कंबर सरळ अशा पद्धतीने, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. इथे पूर्ण मांड्या खेचत आपल्या बटरफ्लायने आपल्या पोटावरती पण दाब निर्माण होतो अशा पद्धतीने. आणि इथे लास्ट एक्सरसाइज पटकन दाखवते, पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आपल्याला अशा पद्धतीने, इतकं अंतर ठेवू शकता तुम्ही असं. आणि आपल्याला अपोजिट साईडला टर्न करायचं, काहीच नाही करायचं इथे. एक, दोन, तीन. जेव्हा आपण इकडे पाय आपले नेले तेव्हा आपल्याला अपोजिट साईडला बघायचं. डाव्या साईडला जर आपले पाय नेले तर आपल्याला उजव्या साईडला बघायचं. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. बस आपल्याला हीच पोझिशन करायची आहे. एवढ्या स्टेप मी जी पण दाखवल्या तुम्हाला टेन टेन काउंट करून दाखवल्या, ह्या स्टेप आहेत ना आपल्याला स्टार्टिंगलाच तुम्हाला एक राऊंड, प्रत्येक एक्सरसाइजचा चाळीस चाळीसचा एक राऊंड करायचा. खूप लवकरात लवकर आपल्या मांड्याचा घेर पण कमी होणार, आपलं वटीपोटाची घेर घेर असेल तो पण कमी होतो आणि खूप सोपे आहे ना, एकाच जागी बसायचं, कुठेच जायचं नाही. तर नक्कीच करायचे आहेत. आणि अजून तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुमच्याकडनं अजिबातच होत नाही, काय हेल्थ इश्यू आहेत का, वजन कमी करायचं पण होत नाही, काहीच नाही होत आहे तुमच्याकडनं, सगळं करून झालं तर होत नाही, तर तुम्ही योगा क्लासमध्ये जॉईन करू शकता. ऑनलाईन योगा क्लास आहे, डाएट प्लॅन शेअर करते, दीड तासाचं वर्कआउट असतं, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मला एनी टाईम. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.